Maharashtra राज्याचे कृतिशील व कर्तव्यदक्ष कृषी मंत्री तथा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार धनंजयजी मुंडे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व मित्र पक्ष, बीड जिल्हा.
पंढरपूरच्या दिशेने पालख्या दिंड्या या निघालेल्या आहेत. या दिंड्या पालख्यासोबत लाखो वारकरी भाविक भक्त पायी निघालेले आहेत. आपल्यासोबत काही भाविक भक्त आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. काय सांगाल, आपलं नाव काय आणि कुठून आलात?
मी राजेंद्र कायंदे, आम्ही जालना जालनावरून आलो आहे आणि नातो नातेपुतेपासून आम्ही तीन दिवसाचा आमचा पाय पायी दिंडी सोहळा असतो. मी वैद्यकीय प्रतिनिधी आहे, माझं मेडिकलचं दुकान आहे, तरी आम्ही चार दिवस हा चालण्याचा प्रवास करतो.
आपण वैद्यकीय प्रतिनिधी आहात, मग वारकऱ्यांना काय सेवा देतात?
मी वीरा मेडिसिटी हॉस्पिटल जालना डॉक्टर सुहास विघ्ने यांच्यातर्फे आम्ही द तीन दिवस कंटिन्यू कॅम्प घेतो आणि रुग्णांची तपासणी करतो. ज्यांना कोणा शुगर, बी पी किंवा हातपाय दुखत असेल, सर्दी दुखत असेल तर आम्ही मोफत औषधांचं सुद्धा वाटप करतो.
आतापर्यंत किती वारकऱ्यांना आपण मोफत औषध दिले?
आम्ही जवळपास दोन ते तीन हजार वारकऱ्यांना याचा लाभ दिलेला आहे. यामध्ये बी पी, शुगर असे पाच सहा पेशंट बी पी शुगरचे होते आणि सर्दी, खोकला, तापवाले त्यांना औषधाचा औषधोपचार केला आहे.
किती स्वयंसेवक यासाठी काम करत आहेत?
आमच्याकडे जो टोटल बावीस स्वयंसेवक आहेत. डॉक्टर साहेब धरून आम्ही तीन स्वयंसेवक आणि चार लेडीजमध्ये लेडीज डॉक्टर आहेत, ज्या डॉक्टर नीता डॉक्टर नीता सानप विघ्ने आणि डॉक्टर राणी राणी डोईफोडे आणि डॉक्टर विघ्ने यासहित आम्ही जवळपास तीन मेडिकल बारा मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह, ज्यामध्ये आपण त्यांना मेडिकल रिप्रेझेंटेटिव्हकडून औषधाचा साठा आपण घेतो, जे त्यांना सॅम्पल येते ते आपण घेतो आणि रुग्णांना देतो.
आता आपण पंढरपूरच्या दिशेने निघालात, किती दिवस मुक्काम असेल इथे?
आमचा तीन दिवसाचा कंटिन्यूचा मुक्काम असतो. चौथ्या दिवशी आम्ही पंढरपूरला जातो आणि त्यानंतर आम्ही सरळ घरी जातो.
काय राहण्याची जेवणाची सोय कशी असते?
mauli, राहण्याची आणि जेवणाची व्यवस्था पांडुरंगाच्या चरणी असता. आम्ही आपण हबप सोपान महाराज मुंडे पहुरकर यांच्या दिंडीमध्ये आमचा चार दिवसाचा मुक्काम असतो. त्यांच्याकडेच आमचं राहणं खाण्याची व्यवस्था असते.
आपण जर पाहिले तर हे बांधव अत्यंत चांगल्या प्रकारचं काम करत आहेत. जे वारकरी चालून भागून थकलेले आहेत त्या वारकऱ्यांच्या आरोग्याची काळजा काळजी घेताना हे भाविक भक्त दिसत आहेत. Ashok Kamble, Max Maharashtra news, Pandharpur.
Pandharinath Maharaj की जय. ज्ञानोबा mauli Dnyanoba mauli Dnyanoba mauli Dnyanoba mauli Dnyanoba mauli Dnyanoba.